कुत्र्यांची कुत्र्यासारखी गर्दी होती मटणावर, ती पण लाईनीत पद्धतशीर. आज सकाळीच आपल्याला काम लागलेला, 6 वाजता उठलेलो, मग 11 सारखी शिडी चढलो. यो सकाळचा व्ह्यू बघा किती भारी आहे. तुम्ही कावा बघला नसेल, मी दाखवतो तुम्हाला. जास्त टाइमपास न करता केला आम्ही काम चालू. चिट्टी धावत असेल ट्रेनवरच्या, पण आपला भाऊ डायरेक्ट गॉर्डनवरच्या धावत होता. माझी मेहनत बघून तुम्हाला वाटत असेल का ह्यो नुसत्या व्हिडिओ नाही करीत, कामं पण करतो. तसंच घरी आलो, फ्रेश झालो, रेडी झालो आणि निघालो. ही खडवलीची नदी. वॉटर पार्क जर तुमच्या बजेटमध्ये नसेल बसत तर माझं नाव सांगा आणि इथं आंघोळ धावा. मग लागला आपल्याला फाटक. ट्रेनची वाट बघली, ट्रेन आली, ट्रेन गेली, मग आम्ही पण निघलो. भाईनी जाराची अख्खी टकलीच करून टाकली. मग पोचलो गोवेलीला, जीवनदीप कॉलेजला. काय?
तुला माझा आयडी देतो.
इथं लई चेकिंग चालू आहे आता. माझा काही इथं संबंधच नाही. आतमध्ये जायचं असेल.
हॅलो, बोल ना.
झोल करायला लागेल. केला झोल, घातला गोवेली कॉलेजचा मंगलसूत्र. राजन दोन दोन आयडी आणलेलं, हुशार आहे बाई. आतमध्ये एंट्री झाली ना, भेटलं यांचं मित्र, नाव नाही माहित, सॉरी हा. हे आपलं बारकानलं फॅन तीन पात्यांवालं. मग आलो आपल्या भाऊच्या धक्क्यावर, लई गर्दी होती, तिथंच बसलो. दिप्या बाईनी तर नादच केला, फॉर्म भरायला डायरेक्ट माणूस ठेवलेला. राजाचा बजेट नव्हता, राजाने स्वतःच्या स्वतःच भरला. मग आलो भरलेला फॉर्म भरायला, माझा नाही त्यांचा, माझा आटापला बाजार. बाहेर निघताना काकांना बोललो, कोण पण माझ्या आतमध्ये घुसतो, लक्ष ठेवा. तिथल्या निघलो आणि डायरेक्ट थेट पोचलो आपल्या मुक्तता यांचे. हिला सांगितलेले मॅगी बनवायला. निपुण बाई झोपलेला. मॅगी घालली ना, ज्या घ्यायला आलतो त्या घेतला आणि निघलो. तिथल्या डायरेक्ट आलो सिद्धिविनायक मंदिर टिटवाला. खूप कमी गर्दी होती, मस्त भारी दर्शन झालं आणि तिथल्या बाहेर आलो. सुजलबाईनी गारी घेतलेली, तिची पूजा करायची होती, ती केली. मी पण आशीर्वाद घेतला. आता काय आशीर्वाद घेतलाय त्या नाही सांगणार. आता तुम्हाला माहिती आहे म्हणा किती बोलायला लागतो, आखा घसा सुकलेला, मग ज्यूस पिल्ला. घरी आलो, वायफायचं काम बाकी होता, तो करता. तिथपात तुम्ही लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Bye bye.